तू निर्णयांबद्दल आत्ता बोललीस, स्वप्नांबद्दल आत्ता बोललीस, पण मला सांग, आपले सगळेच निर्णय बरोबर असतात आयुष्यातले असे नाही.
हं.
आपण अनेकदा माती खातो आपल्या एखाद्या निर्णयांमध्ये.
हो, हो.
आत्तापर्यंत तू जे जे डिसिजन्स घेतलेस, तुला कोणत्या डिसिजन्सचं रिग्रेट आहे?
कोणत्याच नाही.
कोणताच नाही.
मी जसं तुला सुरुवातीलाच म्हटलं की No regret.
म्हणाले की no regret.
मला या आयुष्याचं रिग्रेटच नाही.
हं. हं.
I am happy.
हं.
मी खरंच देवाचे आभार मानते की thank you so much. म्हणजे मला अजिबातच की अरे हे असतं तर किती बरं झालं असतं, ते असतं तर किती गुड. कारण आत्ताचा जो हा प्रवास आहे ना, हा माझा आहे. हा जो रस्ता जो मी काही चालतीये किंवा जो बनलाय तो मी चालतीये, मी स्वतः तो बनवलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती काहीच कोणाचं ओनरशिप नाही आहे की कोणी स्टॅम्प नाही लावलेलं आहे की हां.
हे मी माझ्यामुळे हे. पण कसं काय यार रुपाली, म्हणजे इतक्या गोष्टी घडल्यात आयुष्यामध्ये, तुला त्याच्यामुळे कुठल्याच डिसिजनचं रिग्रेट नाहीये?
नाही.
विचार नाही करत तू?
काहीच नाही. मला असं वाटतं की एव्हरीथिंग वॉज रिटन. सगळं माझ्या प्राक्तनात लिहिलेल्या गोष्टी त्या घडत गेल्या तशा तशा आणि त्या घडणारच होत्या.
हं.
मी कितीही विचार केला असता की नाही नाही ही गोष्ट घडायला नाही पाहिजे, ती घड घडणारच होती.
नाही पाहिजे होती. हं.
आणि मग चुका झाल्या किंवा काही गोष्टी बरोबर झाल्या, त्यातनं माझ्याकडे बेस्ट ऑप्शन हा होता की शिकत राहणं, की काय करायचं नाहीये ही गोष्ट शिकत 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 इथपर्यंत आलेलं आहे. आणि हे पुढेही होणार आहे तसं की ह्याच्या पुढेही चुका होणार आहेत, ह्याच्या पुढेही माती खाणार आहे, ह्याच्या पुढेही सगळ्या गोष्टी होणार. जोपर्यंत आयुष्य आहे, जोपर्यंत श्वास आहे, तोपर्यंत हा प्रवास तसाच राहणार आहे. आयुष्य आहे. आणि ह्या रोलर कोस्टर राईडमुळे उद्या मी माझ्या भावाच्या मुलांना सांगाल, तुला माहिती आहे का मी काय केलं होतं, काय ॲडव्हेंचर होता, तुम्ही काय जगता, हे सगळे स्टोरीज कोण सांगणार, कधी सांगणार आपण?
<laughs> काय जगताय या या.
What is the legacy? तुमच्याकडे लेगसी काय आहे? म्हणजे उद्या तुम तुम्ही सांगताना जेव्हा तुम्ही लेक्चर्स द्याल किंवा काय legacy, what what legacy you have? अरे मेरे को इसके जैसा जीना है, पण काय जीना है?
तिने काय केलंय?
तो प्रवास तसा आहे म्हणून तुला जगायचंय.
या.
किंवा आज मला जितके काही मेसेजेस येतात की खूप इन्स्पिरेशनल आहेस तू किंवा मला तुझ्यासारखं बनायचंय, का काय बनायचंय, तर तो जो काही डिप्रेस होऊन गिव्हअप करून टाकता ते नाही करायचंय.
या.
की तुझ्या तुझ्यासारखी मुलगी आज नववी शिकलेली मुलगी किंवा आज एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या असलेली मुलगी आज जर हे अचीव्ह करू शकते तर आम्हीही करू शकतो. सो हा जो एक एक त्यांच्यामुळे पण येणारा एक कॉन्फिडन्स आहे ना की ह्यांच्यासाठी चांगलं काम करायचंय.
या.
जर मी एका माणसासाठी, आज इतकी माणसं आहेत, इतकं इतकं पॉप्युलेशन आहे, त्यातल्या एकासाठी जरी इन्स्पिरेशन असेल ना तर त्या एका माणसासाठी काम करायचं की तू तू गिव्हअप नको करूस, मी आहे बघ अजून, मी अजून करते
हं, हं, हं. करतेयस मेहनत. हं.
मी करते तर तूही करू शकते, तू गिव्हअप नको करूस.